नमस्कार. आजच्या या आरोग्य चर्चेमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजची आरोग्य चर्चा स्पेशल महाराष्ट्र आणि म्हणूनच मराठीमध्ये. आजच्या या आरोग्य चर्चेमध्ये आपण गेले एक आठवडा बऱ्याच वेगवेगळे क्वेश्चन्स वेगवेगळ्या लोकांना म्हणजे अर्थात ऑडियन्सना विचारत आहोत. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आणि तसंच आपण विचारलेलं होतं की महाराष्ट्राचं गाणं कोणतं, तर गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे आपलं याचं राज्यगीत म्हणून स्वीकारलं गेलेलं आहे. आणि तसंच महाराष्ट्राचं राज्य फूल कोणतं असाही एक आपण प्रश्न विचारलेला होता आणि याच महाराष्ट्राच्या राज्य फुलाबद्दल आपण जाणून घेणार आहोत आणि त्याचे उपयोग म्हणजेच आरोग्यविषयक उपयोग हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर आजच्या विषयाचं नाव आहे महाराष्ट्राचं राज्य फूल अर्थात Tamhan आणि याचे उपचार आणि किंवा ज्याला आपण त्याचे उपयोग म्हणतो, तर ह्या गोष्टी आपण आज बघणार आहोत. तर या प्रश्नाचं उत्तर असं आहे की महाराष्ट्राचं राज्यपुष्प हे जे आहे ते Tamhan नावाची वनस्पती आहे. आता अशा प्रकारची जांभळ जांभळट पर्पल रंगाची फुलं आपण रस्त्याच्या कडेला बऱ्याच वेळेला बघितली असतील आणि हेच ते वृक्ष आहे किंवा हाच तो वृक्ष आहे की जो महाराष्ट्राचा राज्यवृक्ष आहे. आता हे जे Tamhan आहे त्याचे आरोग्याच्या बाबतीमध्ये वेगवेगळे उपयोग असतात. अर्थात हे उपयोग करत असताना जवळच्या आयुर्वेदिक प्रॅक्टिशनरला दाखवून मगच आपल्याला करायचे आहेत, नक्की स्वतःहून कोणतेही औषधं घ्यायची आहेत. सो आता ज्या वेळेला आपण ह्या ताम्हणाचा विचार करतो किंवा Tamhan आपण बघतो, तर ताम्हणच आज का निवडलं, तर एक मे हे महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. याच दिवशी महाराष्ट्र राज्याची महाराष्ट्र राज्य म्हणून निर्मिती झाली आणि म्हणूनच Tamhan ही वनस्पती सुद्धा या महाराष्ट्र दिनाच्या निमित्त राज्यपुष्प म्हणून आज आपण त्याच्या वनस्पतीबद्दल बघणार आहोत. आता महाराष्ट्राचं राज्यपुष्प कुठलं, तर Tamhan हे आपल्याला समजलं. Tamhan म्हणजे नक्की काय किंवा कोणती वनस्पती, तर ताम्हणलाच मोठा बोंडारा असं सुद्धा म्हटलं जातं. हिंदीमध्ये ह्याला जारूळ असं म्हणतात. संस्कृतमध्ये याचं अजून एक नाव अर्जुन असं आहे. दुसरा जो अर्जुन आहे, अर्जुन किंवा एन म्हणतात, तो डिफरंट आहे, परंतु ताम्हणला सुद्धा एक अर्जुन असं नाव दिलेलं आहे. आणि जर का आपण बघितलं तर लायदरेसी ही तिची फॅमिली आहे आणि लॅजेस्ट्रो स्ट्रोमिया फ्लोर फ्लोसरेग्रिया हे तिचं नाव आहे किंवा लॅजेस्ट्रोमिया स्पेशिएटा असं, स्पेसिओजा असं त्याला म्हटलं जातं. सो आता ह्याचं कॉमन नेम काय आहे किंवा ह्याला आणखीन दुसरी कोणती नावं आहेत, तर हे अतिशय सुंदर फूल असतं आणि म्हणूनच याला प्राईड ऑफ इंडिया असं सुद्धा म्हटलेलं आहे किंवा क्वीन ऑफ इंडिया असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. ह्याचं हॅबिटॅट कोणतं आहे असं जर आपण बघितलं तर टेम्परेट क्लायमेट जे असतं सर्वसाधारणतः, ज्याच्यामध्ये समशीतोष्ण कटिबंधामध्ये हे पुष्प येतं किंवा हे झाड येतं. हे झाड कसं असतं तर हे मोठं झाड आहे, वृक्ष आहे, नऊ ते अठरा मीटर उंच हा होतो. त्याची पानं जी आहे ती मोठी असतात, साधारणपणे दहा ते वीस सेंटीमीटर मोठी एवढी. त्याला पर्पल कलरची फुलं येतात आणि ह्याचं जे फ्रूट असतं ते एलिप्सॉइड म्हणजे एक विशिष्ट आकाराचं असतं. हे सुद्धा दोन ते अडीच सेंटीमीटर पर्यंत लांब किंवा मोठं फळ असतं. याचं उपयुक्त अंग कुठलं तर बार्क जी आहे म्हणजे झाडाची साल ती वापरली जाते आणि शिवाय पानांचे देखील काही विशिष्ट औषधांमध्ये उपयोग केले जातात. तर आता हे जे जारूळ आहे किंवा हे जे महाराष्ट्राचा राज्यवृक्ष Tamhan आहे तर त्याचा उपयोग काय आहे हे सुद्धा आज आपण बघणार आहोत. आता ह्याचा उपयोग बघत असताना ह्याच्यामध्ये उपयुक्त अंग उठलं तर ह्याच्यामधलं काय वापरलं जातं तर ह्याच्यातली फुलं औषधांमध्ये वापरली जातात, फ्रुट्स काही वेळेला वापरली जातात, सीड म्हणजे फळांमधली जी बी आहे ती वापरली जाते किंवा आता आपण म्हटल्याप्रमाणे जी फळांची झाड झाडाची साल आहे ती सुद्धा वापरली जाते. याला फुलं कधी येतात तर साधारणपणे एप्रिल. सो आत्ता एप्रिल जस्ट संपलेला आहे तर फुलं आत्ता त्याची संपत आलेली आहेत आणि आता त्याला फळं लागायला सुरुवात झाली आहे. एप्रिल मे जूनच्या दरम्यान ह्याला फळं लागत असतात. आता ह्याच्यामध्ये ह्याचे रसवीर्य विपाक अर्थातच ह्याच्यामध्ये आपल्याला रस जो आहे तो कषाय म्हणजे तुरट रसाचा आहे. हे शीतवीर्य आहे, विपाक कटू आहे. विशेष करून जेव्हा आपण गुण बघतो तेव्हा लघु आणि रुक्ष ह्या गुणांनी ते युक्त आहे, म्हणजेच हलकं आहे, पचन करणार आहे. दोषघ्नता बघितली तर कफ आणि पित्त कमी करणार आहे आणि विशेष करून वनस्पतींचं औषधांमध्ये जे उपयुक्त अंग वापरले जातं ते विशेष करून झाडाची साल ही गोष्ट वापरली जाते. आता ह्या झाडाच्या सालीचे आणि इतर त्याच्या उपयुक्त अंगांचे काय काय शरीरावर आरोग्यविषयक परिणाम येतात ते पण आपण बघणार आहे. ही जी साल असते ना, फ्लेकिंग म्हणजे याच्यामध्ये खूप कडक आणि कठीण अशा पद्धतीची ही साल असते त्याची. आणि ह्या झाडाचं जे लाकूड आहे तर ते अतिशय कठीण आणि उत्तम असतं, लवकर खराब होत नाही, कुजत नाही आणि म्हणूनच हे विशेष करून इमारतीच्या बांधकामासाठी सुद्धा वापरलं जातं. सो सागाला ऑप्शन काय, तर सागाला ऑप्शन म्हणून सुद्धा हे Tamhan जे आहे तर ते इमारतीमध्ये बांधकामासाठी वापरलं जातं. आणखीन याचे काय महत्वाचे उपयोग आहेत असे जेव्हा आपण बघतो तर सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे की म्हणजे आत्ता आपण भारत जे आहे ते डायबिटीसची राजधानी होण्याकडे त्याची वाटचाल आहे असं बघतोय. तो ह्या डायबिटीसमध्ये याचा उपयोग खूप चांगला येतो. याच्यामध्ये एक विशिष्ट केमिकल असतं जे ज्याला इलॅग्निटॅनिन असं म्हटलं जातं. हे जे इलॅग्निटॅनिन आहे ना तर ते इन्सुलिनच्या सारखं काम करतं आणि म्हणून फायटो इन्सुलिन आपण म्हणू त्या पद्धतीने ह्याचा परिणाम येतो आणि शरीरातील रक्ताची साखर ही नॉर्मल ठेवण्याच्या दृष्टीने हे महत्वाचं आहे. अर्थात डायबिटीस म्हणत असताना आयुर्वेदाच्या दृष्टीने जो प्रमेह आहे तर त्याच्यामध्ये प्रभूत आविल मूत्रता याने युरिनेशनच्या बाबतीमध्ये जे आपण टॉक्झिन्स युरिनमधनं बाहेर पडायला पाहिजे ते योग्य पद्धतीनं बाहेर पडून शुगर लेवल नॉर्मल आणणं ह्यासाठी सुद्धा याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीनं दिसतो. आणखीन एक महत्त्वाचा ह्याचा उपयोग आहे तो म्हणजे कॉन्स्टिपेशन. बऱ्याच वेळेला आपण असं बघतो की पोट साफ नाही होत आणि पोट साफ नाही झालं की त्याच्यातनं सगळ्या रोगांची निर्मिती होत असते. पोट साफ होणं ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. तर पोट साफ उत्तम पद्धतीनं व्हावं म्हणून सुद्धा हे Tamhan अतिशय उपयुक्त आहे. हे जे Tamhan आहे त्याच्या सालीचा काढा करून याच्यासाठी घेतला जातो आणि तो जो काढा आहे तर तो पोट साफ करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. तसंच ह्याचा आणखीन एक महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे युरिनचं इन्फेक्शन असणं किंवा युरिनला जळजळ असणं. तर असं जर असेल तर ह्या Tamhan वृक्षाचे जी पानं आहेत तर त्याचा काढा करून घेतला जातो किंवा Tamhan वृक्षांच्या पानांचं चूर्ण जे आहे तर ते अशा युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन्समध्ये किंवा बर्निंग युरिनेशनमध्ये जळजळ युरिनची होत असेल किंवा आपण ज्याला उन्हाळी लागणं म्हणतो तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये हे विशेष करून पानांचा काढा त्याच्यामध्ये वापरला जातो. त्याच्या बरोबरीनं बीपी कमी करण्याच्या दृष्टीने सुद्धा याचा अतिशय चांगला उपयोग होत असतो. इव्हन काही वेळेला ह्याचा कॅन्सरमध्ये सुद्धा उपयोग बघिन बघण्यात आलेला आहे. कोर्सॉलिक ऍसिड म्हणून जे आहे याच्यामधला एक कंटेंट आहे झाडाच्या सालीमधला, तर ते जे आहे ते अँटी कॅन्सरस म्हणून वापरता येतं. अर्थात हे कुठलाही वापर करत असताना जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवावं, तपासून घ्यावं आणि मगच हे वापर करावे. हे कषाय रसाचं असल्यामुळं ॲस्ट्रिंजंट म्हणून काम करतं आणि विशेष करून जे रक्तामध्ये कोलेस्टेरॉल वाढत असतं आणि त्याच्यामुळे जे ज्याला आपण प्लेकिंग म्हणतो तरी ही गोष्ट जी असते त्या दृष्टिकोनातून सुद्धा याचा उपयोग होतो. शरीराचं कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी हे जे Tamhan आहे तर ते उपयोगी पडत असतं. Tamhan ही वनस्पती जी आहे ती उपयोगी पडत असते. आता आणखीन काही महत्त्वाचे भाग याच्यामध्ये आहेत की फीवर आहे किंवा कुठल्याही शरीरामध्ये इन्फ्लमेशन्स आहेत तर अशा वेळेला सुद्धा हे Tamhan उपयुक्त आहे. फीवर असताना विशेष करून आपण बघतो की याच्या काढ्यांमध्ये अर्थात इतर वनस्पतींच्या सोबत ह्याचे काढे करून वापरले जातात आणि पानांचा जो उपयोग आहे ना तर त्याच्यामध्ये इन्फ्लमेशन्स जे वेगवेगळे आहेत तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा हे Tamhan उपयोगी असतं. म्हणजेच की अर्थरायटिस आहे किंवा विशेष करून सांध्यांना सूज आलेली आहे अशा वेळेला ह्या Tamhan वनस्पतीची जी पानं आहेत तर ती त्याच्यासाठी वापरली जातात. आता जेव्हा आपण हे ताम्हणचे वेगवेगळे उपयोग बघतो तर हे जे Tamhan आहे ना हेच राज्य पुष्प म्हणून आहे आणि म्हणूनच एवढा एक मेच्या निमित्ताने किंवा महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आज आपण या वनस्पतीबद्दल अर्थातच Tamhan या वनस्पतीबद्दल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. आपलं महाराष्ट्राचं राज्यपुष्प Tamhan. सो आपल्याला जिथे जिथे अशी वनस्पती दिसेल, अशा रंगाची फुलं दिसतील तर निश्चित पहा आपले राज्यपुष्प कोणतं आहे ते तुम्ही समजून घ्याल. आणि अशाच वेगवेगळ्या गोष्टी समजून घेण्यासाठी आपण वेगवेगळे आरोग्य चर्चा आयोजित करत असतो. सो तुमच्या मनामध्ये कुठला प्रश्न असेल तोही तुम्ही यूट्यूबच्या आपल्या कमेंट बॉक्सवरती नक्की टाकू शकता आणि त्याचं उत्तर देण्यासाठी आपल्या विषयासाठी पण एक नक्कीच आरोग्य चर्चा होऊ शकते. नमस्कार.